लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
दादाजी, तुम्ही सत्यदेव बाबाचा प्रसंग सांगा.
हां, तर सत्यबाबा देव आले आमच्या गावाला नेहमी ये.
बरं.
माझे मामा असले त्यांच्या घरी ते नेहमी यायचे आणि कोणताही गोड पदार्थ कधी खात नव्हते.
हं. बरं.
चटणी भाकर आणि कांदा हे त्यांचं मुख्य खाद्य.
हो. हं.
चटणी भाकर कांदा मागे ते तोंडाने आले.
बरं.
आमच्या त्या मामाला मूळबाळ नव्हतं,
हं.
अजिबात काहीच नव्हतं.
हो.
2-4 वर्ष लग्नाला झाले होते. आणि मग असं करता करता ते आले, त्या पायनावर बसले, बंगईवर बसले. म्हणे अरे म्हणे रामदास, आता म्हणे बाबाजी आता मी चाललो म्हणे. चटणी भाकर खाल्ली हातावरच घेऊन, चटणी भाकर खाल्ली आणि आता मी चाललो म्हणे, पाणी पिले.
हं.
पण आता म्हणलं बाबाजी आता केव्हा यान? आता तुला पायना हालत म्हणे तुझ्या घरी तवा येईन म्हणे मी.
हो काय?
<laughs> सत्यबाबा म्हणे तुझ्या घरी पायना हालन तवा मी येईन म्हणे.
हो. हो.
हो झालं करून 1 वर्षानं मूल झालं.
पहा.
सत्यबाबा तयार आहे,
असं. आले बरोबर.
आले बरोबर
हां. पहा.
1 वर्षानं तिथे.
असं काय?
असा तो सत्यबाबा. दुसरा असा ते आर्मीत फिरले, एका ऊसाच्या दुकानावर गेले, ऊस त्याला ऊस मागितला, त्या ऊस काही दिला नाही.
हां. बरं.
जो गिराईक बंद झाली, आजूबाजूचे सगळे ऊस खपले, पण त्याच्या दुकानावर कोणीच जाई नाही.
असं काय?
शेवटी तो आला, बाबाला नमस्कार केला, बाबा ऊस अरे नाही नाही जा म्हणे, मी नाही खात. नाही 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 बाबा खास लागते म्हणजे पाय सोडे नाही.
<chuckles>
मग बाबानं खाल्ला, सगळे ऊस त्याचे झाले. असे अनेक अनेक त्यांचे सत्यबाबाचे प्रसंग आहे.
प्रसंग आहे. असं काय?
ते फिरतच राहे.
हो. तुमचं दर्शन जवळून झालं आहे.
जवळून झालं त्यांचं, बसलो आम्ही असे.
बरं. टाकरखेडला यायचे का बाबा?
नाही टाकरवडचं नाही, हे गावला बेनोडा, आटोडा बेनोडा म्हणून आहे तिथे.
हो. नाही नाही, सत्यदेव बाबा टाकरखेडला यायचे का?
माझ्या काळात नाही दिसले बोले.
बरं बरं. त्याच्या आधी आहे काही कालांतरानं लहानुजी बाबांसोबत त्यांचे फोटो वगैरे आहे काही सत्यदेव बाबाचे?
आहे का असं नसं मग ते, पण माझ्या त्यावेळेस तर नव्हते ते.
हो. नंतर आहे त्या. अच्छा.
आणि लहानुजी महाराजचाही तेवढं प्रस्थ नव्हतं ना त्यावेळेस.
हो हो, नव्हतं बरोबर.
बरं, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाला पाहिलं असेल ना तुम्ही?
बापा जवळ बसलो.
असं काय?
त्यांनी तर एक आम्हाला स्वतः हातानं पपई चिरून आम्हाला चारली तुकडोजी महाराजनी.
हो काय? हो.
प्रसंग काय झाला, तिथे राष्ट्रपती राधाकृष्ण तो एका राजेंद्र प्रसाद येऊन राहिले होते मोझरीला.
हां. हो, मोजरीला डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहे ते.
राजेंद्र प्रसाद येऊन राहिले होते आणि त्याची व्यवस्था बिछायत करणं पूर्ण वर्धा जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यावर ते बिछाईची सोय होती सगळी.
हो. हो. बरं.
तर मी त्यावेळेस जनपद सभा होती, जिल्हा परिषद नव्हती.
हं,
तर मी जनपद टाकरखेडला मास्तर होतो.
हं.
तर तिथे पाबळे बाबू होते हेड क्लार्क, त्यांना महाराजांचं पत्र आलं जनपदला का तुम्ही एक तुमचा जो मार्ग आहे तिथली बिछाईत तुम्हाला आर्वी जनपद तर्फे करायची आहे, म्हणजे सतरंजा टाकून उचलून नेतं, पाण्याची सोय, हे ते संपूर्ण असं पत्र आलं.
बरं. हं.
आता ते पाबळे बाबू म्हणे त्यांना मग अध्यक्षांना म्हटलं, नारायणराव अध्यक्ष होते जनपदचे, ते म्हणे तुम्ही एक जा बा प्रत्यक्ष बाबाजीची भेट घ्या आणि काय काय करायचं हे तुम्ही आराखडा लिहून आणा, मग आपल्याला नाही येत असेल तर भाड्यानं आपण आणू आणि पण ते व्यवस्थापन करू असं म्हणून. तर त्या पाबळे भाऊनं मला म्हणे गरबा म्या चालता का माझ्यासोबत, रविवारचा दिवस. म्हटलं चाल ना, आता मला काय जातं मोजुरीला जाऊ जाऊ चालना म्हणजे. त्याच्यासोबत मोजुरीला मी आलो, दोघंच आम्ही आलो. तर बाबाजी स्नान केलं, नाश्ता करून राहिले होते झोपडीत. इकडे झोपडी होती तणाची, त्या झोपडीत त्याची बैठक होती.
बरं.
गेलो, बाबाजीला निरोप दिला की आर्मीचे दोघं लोक आले बा जनपदचे, तर बाबाजी पाठवते. ते बाबाजी पपई खाऊन राहिले होते चिरून, तिथंच पपायाचं निर्माण होय.
हां. हो.
आम्ही बसलो, असे बसले, त्यांनी हातात चिरून दोन फोडी आम्हाला दोघांना दिलेल्या.
वाह! तो प्रसादच प्रसादच झाला तो. हो.
तुकडोजी महाराजनी त्या पाबळे बाबूले मले दोन फोडी आम्ही दोघांना खाल्ल्या.
हां. हां.
चहा पाणी नसते पण तिथं, चहा प्यायचा प्रश्नच नव्हता तो तिथं.
हो.
बसलो आणि सांगा महाराज, नाही म्हणे तुम्हाला तुमचा जो तळेगाव रोड आहे त्या रोडनं तुम्हाला बिछेद करायची आहे म्हणे 1000-2000 लोकांची, कारण राष्ट्रपती येऊन राहिले म्हणे ना, असं बसवणे असं तर पेंडअप टाला करता म्हणे, तुमचा जनपदचा घेऊन या म्हणे, तुम्हालाच टाकायचं आणि तुम्हालाच उचलून न्यायचं आहे म्हणे.
हं. हो.
तोपर्यंत आमचा बरं म्हणे बा असं करून आम्ही आलो. अशा प्रकारे माझे तुकडोजी महाराज हातची पपई आम्ही खाल्ली,
हो, हो. पहा, तो प्रसादच झाला.
प्रसादच.
हो, बरोबर. तर दाजी, तुम्ही जे काही अनुभव सांगितले वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, सत्यदेव बाबा आणि लहानुजी बाबांचे, याबद्दल मी तुमचा आभारी आहोत.
<laughs> धन्यवाद.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय लहानुजी बाबा आज की जय.